दहशतवादाला धर्म नसतो हे विधानच मुळात एक फसव्या विचारसरणीचं प्रतीक आहे. डावे विचारसरणींचे तसेच तथाकथित पुरोगामी गट आज या विचारधारेचा प्रचार करत एक नवच नैतिक बंधन समाजावर लादण्याचा प्रयत्न करत आहेत. आधीच हिंदूंवर अत्याचार करायचे, त्यांच्या मंदिरांवर हल्ले करायचे, नंतर मात्र स्वतःला पीडित, अन्यायग्रस्त, शोषित किंवा लक्ष्य बनवलं गेलं असं भासवायचं आणि सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करायचा. आज पाहिलं तर जिहादी मानसिकता असलेल्या इस्लामिक कट्टरपंथींकडून हिंदूंची मंदिरं, देवदेवतांच्या प्रतिमा यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न वारंवार होतोय. इस्लाममध्ये मूर्तिपूजेला हराम मानलं जातं. त्या संबंधित सर्व गोष्टी त्यांच्यासाठी हराम आहेत असंच त्यांना शिकवलं जातं. अशा हल्ल्यात मग मूर्तींची नासधूस करणे, मंदिराच्या संरचनेची तोडफोड करणे, उपासना समारंभात व्यत्यय आणणे, Sanatan धर्माची प्रतीके म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोष्टींवर संधी साधून हल्ला करणे अशा गोष्टी धर्मांधांकडून केल्या जातात. वास्तविक धर्म हा मानवी जीवनातील एक महत्त्वाचा घटक असला तरी त्याचे पालन करताना देशाच्या कायद्यांचे भान ठेवणे हे अत्यंत आवश्यक आहे. मात्र इस्लामिक कट्टरपंथींमध्ये अशा कायदेपालनाचा अभाव अनेक वेळा दिसून येतो. भारत, बांगलादेश, पाकिस्तान अशा अनेक देशांतील जे लोक सध्या मुसलमान किंवा अल्पसंख्याक म्हणून ओळखले जातात ते इतिहासात कुठल्या तरी टप्प्यावर हिंदूच होते. मग इस्लाम स्वीकारल्यानंतर त्यांच्यात असा काय मूलभूत बदल झाला की ते मूळ समाजाच्या विरोधात उभे राहिले? का ते कट्टरतेच्या, हिंसेच्या वाटेवर गेले? हा प्रश्न धर्माच्या तत्वज्ञानाशी, विशेषतः इस्लामच्या मूळ मजकुराशी संबंधित आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या घटनेने देशाच्या सामाजिक व सांस्कृतिक रचनेवर घाला घातला आहे. विशेष म्हणजे अशा घटनांमध्ये वारंवार केवळ हिंदूंनाच लक्ष्य केलं जातं. धर्म विचारून मारण्याची ही पहिली घटना नसून हे सातत्याने होत आलेलं इस्लामिक कट्टरतावाद्यांचे षडयंत्र आहे. एका मुस्लिम व्यक्तीला मारहाण झाली की भगवा दहशतवाद म्हणून सोशल मीडियावर गदारोळ करणारे अनेक जण इस्लामी दहशतवाद्यांनी 26 निरपराधांचे बळी घेतल्यानंतर मात्र शांततेने डोळेझाक करतात. त्यांचे हे मौन अस्वस्थ करणार आहे. Pune च्या मुळशी तालुक्यातील पौड गावातील एक घटना सध्या प्रचंड चर्चेत आहे. नागेश्वर मंदिरातील अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची विटंबना झाल्याने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली. 19 वर्षीय चांद नौशाद शेख याने मंदिराच्या परिसरात मूर्तीवर लघवी करून तिची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली, ज्यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप आहे. या प्रकरणी पोलिसांनी चांद शेख आणि त्याचे वडील नौशाद शाबाद शेख यांना अटक केली आहे. आरोपींविरुद्ध धार्मिक भावना भडकवणे आणि धार्मिक स्थळाचा अपमान करणे या कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. मुळात या विशिष्ट धर्मातील युवांची दिशाभूल करून त्यांची माथी भडकवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना आणि हिंदूंच्या प्रतिकांवर हल्ले करण्याची मानसिकता तयार करणाऱ्यांना धडा शिकवण्याची खरी आज गरज आहे.
दुसरी घटना म्हणजे एका Hindu महिलेला धर्मांधांकडून बेदम मारहाण झाल्याची गोष्ट पालघर परिसरात अवंतिका एक्सप्रेसमध्ये घडली. हातात रुद्राक्षाची, तुळशीची माळ आणि मनगटावर छत्रपती नाव कोरलेलं असल्याच्या रागातून धर्मांधांनी मारहाण केल्याचे निदर्शनास आले. ठाण्यात राहणाऱ्या ॲडव्होकेट शीतल भोसले या त्यांच्या मुलीला भेटण्यासाठी निघाल्या होत्या. त्या शनिवारी रात्री अवंतिका एक्सप्रेसच्या अनारक्षित डब्यातून प्रवास करत होत्या. त्यावेळी भोसले यांच्या हातातील रुद्राक्षाची माळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव कोरलेले पाहून एका धर्मांध महिलेने ॲडव्होकेट शीतल भोसले यांची कुरापत काढली. त्या महिलेने भोसले यांना हटकले आणि त्यांच्याशी हुज्जत घालायला सुरुवात केली. "आप ये रुद्राक्ष क्यों पहनते हो? क्या बकवास है?" असे ती महिला म्हणाली. यावर भोसलेंनी "तुझ्या बुरख्याचा मला त्रास होतो असं मी कधी म्हटलं का? मग तुला माझ्या माळांचा त्रास का होतो?" असा प्रतिप्रश्न केला. यावरून वाद पुढे चिघळला आणि प्रकरण मारहाणीपर्यंत पोहोचलं. ॲडव्होकेट भोसले यांना धर्मांध महिलेसह तिच्या कुटुंबातील अन्य महिला आणि पुरुष सदस्यांनी सुद्धा मारहाण केली. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या एक दिवस आधी 21 जानेवारीला मुंबईच्या मीरा रोड भागात हिंदूंच्या आनंदाला गालबोट लागल्याचा प्रकारही घडला होता. मीरा रोड भागात राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच रात्री 10 ते 11 वाजायच्या सुमारास संतप्त कट्टरपंथी जमावाने भगवे झेंडे लावून आनंद साजरा करण्याचा जमावावर हल्ला केला होता. हिंदूंचा भगवा ध्वज, जो अगदी रामायण महाभारत काळापासून हिंदूंचे प्रतीक आहे, तो या धर्मांधांच्या डोळ्यांना कायम खुपतो, हेच यावरून दिसतंय. नुकतंच विलेपार्ले स्थानकाच्या बाहेर एक घटना घडली, ती म्हणजे पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ काही स्थानिकांनी विलेपार्ले स्थानकाच्या पायरीवर पाकिस्तानी झेंडे लावले होते. मात्र एका बुरखाधारी महिलेला आणि काही लोकांना त्याचा पुळका आला आणि ते झेंडे काढण्यास सुरुवात केली. कुठल्याही राष्ट्राच्या ध्वजाचा अपमान कोणीही करू नये असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र आपण पाहिल्यास हेच लोक भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यास कुचरतात. राष्ट्रगीताचा सन्मान यांच्याकडून होत नाही. यांच्यासाठी प्रिय कोण हे सांगण्याची वेगळी गरज नाही. दहशतवादाला धर्म नसतो असं म्हणणाऱ्यांना डाव्या विचारसरणीचे तथाकथित धर्मनिरपेक्षतावादी, तथाकथित पुरोगामी गट यांना आता स्पष्ट उत्तर द्यावंच लागेल. कारण दहशतवाद किंवा आतंकवाद हे फक्त बिघडलेलं राजकारण किंवा गरिबीचं परिमाण नाही, तर तो धर्माच्या विशिष्ट शिकवणीशी देखील जोडलेला आहे आणि ही बाब उघड करणे हा आता इतिहासाच्या न्यायासाठी आवश्यक झाला आहे. काय वाटतं तुम्हाला हे मला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन रिद्धेश कदमसह मी ओमकार मुळे, MahaMTB, Mumbai.